कारण माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणी आता दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आपण बघतोय. आपल्याकडे एकदा नाही तर तब्बल सहा वेळा खंडणी मागण्यात आली असा आवादा प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांनी आपल्या जबाबामध्ये म्हटलंय. अधिक धक्कादायक म्हणजे यातील जी तिसरी बैठक होती ती बैठक जगमित्र साखर कारखान्याच्या कार्यालयामध्ये झाली असा दावा सुद्धा शिंदे यांनी केलाय. Walmik Karad हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय होता हे आता सर्वज्ञात आहे. मात्र आता तर खुद्द मुंडेंच्या नियंत्रणाखाली असलेल्या साखर कारखान्यामधूनच खंडणी मागितल्याचा आरोप होतोय. तर आवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांचा हा जबाब नेमका काय आहे बघूयात. सहा वेळा धमक्या देण्यात आल्या. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला कराडने पहिली खंडणीची मागणी केली. परळीमध्ये येऊन भेटा नाहीतर काम बंद करा असं त्यांनी म्हटलं. अकरा सप्टेंबर कराडनं फोनवरून दुसऱ्यांदा खंडणीची मागणी केली. जिल्ह्यात कुठेही काम सुरू आहे याची मला माहिती आहे, तुमच्या वरिष्ठांना माझ्याकडे घेऊन या असंही कराड म्हणाला. आठ ऑक्टोबर कराडकडून तिसऱ्यांदा खंडणीची मागणी झाली. विष्णू चाटे आणि शिवाजी थोपटेंची जगमित्र कार्यालयामध्ये भेट झाली असा दावा करण्यात आलाय. प्लांट सुरू ठेवायचा असेल तर दोन कोटी रुपये द्या अशी मागणी करण्यात आली, नाहीतर प्लांट सुरू ठेवू देणार नाही अशा भाषेमध्ये कर्मचाऱ्यांना धमकावण्यात आलं. सव्वीस नोव्हेंबर सुदर्शन घुलेने कंपनीमध्ये येऊन धमकी दिली. दोन कोटी दिले नाहीतर काम करू न देण्याचा इशारा सुद्धा त्याने दिला. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पाचव्या वेळेला खंडणीची धमकी देण्यात आली. काम बंद करण्याची धमकी कराडनं फोनवरून दिली. कर्मचाऱ्यांना निघून जाण्याचा इशारा सुद्धा कराडनं दिला होता. सहा डिसेंबर दोन हजार चोवीस सुदर्शन घुलेने कंपनीमध्ये सुरक्षा रक्षकाला शिवीगाळ केली आणि मारहाण केली. दोन कोटी रुपये खंडणीची मागणी त्याने थोपटे यांच्याकडे केली. खंडणी दिली नाही तर जिवंत सोडणार नाही, शिवाजी थोपटे यांना सुदर्शन घुलेने हा इशारा दिला होता. तर अशा पद्धतीने या सहा वेळा त्यांना धमक्या देण्यात आल्या आणि खंडणी मागण्यात आली आहे. आवादा कंपनीकडे खंडणी मागितल्याच्या प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आणखी काही गंभीर आरोप सुद्धा केलेले आहेत. तत्कालीन मंत्री धनंजय मुंडे यांच्या मुंबईमधल्या सातपुडा बंगल्यावरून देखील धमकीचे फोन गेलेले आहेत आणि म्हणूनच धनंजय मुंडे यांना सह आरोपी करा अशी मागणी सुद्धा दमानिया यांनी पुन्हा एकदा केली आहे.
अठ्ठावीस मेला त्यांचं अपहरण देखील करण्यात आलं आणि सारखी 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 मागितली जात होती. त्याच्यापैकी एकदा जगमित्र शुगर मिल्समध्ये केली होती, एकदा सातपुडा बंगल्यात देखील बोलवून, कारण सातपुडा बंगल्यात बोलवण्याच्या मागचा हेतू हाच होता की मंत्र्यांच्या इथे आम्ही तुला बोलवतोय आणि तुला ते पैसे देण्याची गरज आहे, म्हणजे याच्या मागे धनंजय मुंडे होते की नाही आता स्पष्ट झाले. आणि एकदा नाही सहा वेळा हे मागण्यात आलं, हे त्यात क्लिअर झालेलं आहे आता. आणि मला आता असं वाटतं की सह आरोपी हे धनंजय मुंडेंना देखील करण्यात यावं.
धनंजय मुंडे.